घटस्थापना व विजयादशमी दसऱ्याच्या सर्व नागरिकांना तसेच एम ट्वेंटी फोर न्यूज चॅनलच्या शोध नवदुर्गेचा सन्मान नारी शक्तीचा या कार्यक्रमाला तसेच विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या नवदुर्गांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री अभिजित पाटील, उद्धव ठाकरे शिवसेना सांगली जिल्हा प्रमुख. तूच दुर्गा, तू भवानी, तूच आदिमाया आणि तूच ज्ञानाची देवता. मागील वीस वर्षापासून शिक्षणाचा वसा घेऊन शिक्षणापासून वंचित असणाऱ्या मुलांना शिक्षणाचे ज्ञान देऊन एक उत्तम युवा घडवण्याचं काम केलं. वेळप्रसंगी आंदोलन मोर्चा यांसारखे अस्त्र काढून विना अनुदानित शिक्षण संस्थेला अनुदान मिळवून दिले. नमस्कार, शोध नवदुर्गेचा सत्कार नारी शक्तीचा या कार्यक्रमामध्ये आज आपण जाणून घेणार आहोत क्रांतीवीर नाना पाटील यांच्या येडेमच्छिंद्र गावच्या नवदुर्गा मुख्याध्यापिका सौ आशालता अरविंद पाटील यांची यशोगाथा. तर त्यांच्याकडूनच जाणून घेऊया त्यांचा शिक्षण प्रवास.
नमस्कार, मी दिव्यानी मोहिते. M twenty four news channel आयोजित शोध नवदुर्गेचा सत्कार नारी शक्तीचा या कार्यक्रमात आपल्या सर्वांचे स्वागत करते. तर आज आपण एका अशा नवदुर्गेची गाथा पाहणार आहोत जिने गेली वीस वर्षापासून शैक्षणिक क्षेत्रात काम करत शिक्षणापासून वंचित असणाऱ्या मुलांना शिक्षणाची ज्ञानगंगा पोहोचवली. तर त्या दहा वर्ष बिनपगारी सुद्धा त्यांनी काम केलं आहे. तर आज जाणून घेऊया त्यांच्याकडून त्यांचा परिचय. तर आपल्यासोबत आहेत आज वाळवा तालुक्यातील येडेमच्छिंद्र येथील आशालता अरविंद पाटील मॅडम. तर त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांच्या कार्याचा आढावा. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
तर आज आपण प्रथमच भेटत आहोत, तर आमच्या M twenty four news channel कडून तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you.
तर आपण आज या कार्यक्रमात प्रथमच भेटत आहोत, तर आम्हाला जाणून घ्यायला आवडेल की तुमचं बालपण कसं गेलं?
बालपण माझं छोट्याशा पारळी, कडेगाव तालुक्यातील पारळी या गावात गेले आणि सातवीपर्यंत शिक्षण त्या गावात घेतले मी आणि आठवी नववी दहावीसाठी सोनके हायस्कूलला गेले, श्रीनाथ विद्यालय. आणि तिथून पुढे अकरावी नंतर कडेगावला, अकरा बारावीपासून बी ग्रॅज्युएशन मी कडेगावला पूर्ण केलं आणि त्यानंतर लग्न झालं एडेमचिल्ल्यामध्ये. लग्नानंतर मी डीएड डीएड केलं. डीएडला मी सांगलीला कस्तुरबा विद्यालयाला सांगलीला डीएड केलं. डीएड नंतर एक दोन वर्ष लहान मुलगा झाला मला. त्यानंतर एक पाच सहा वर्ष असंच गेले. दुसरा मुलगा झाल्यानंतर मी दोन हजार चार साली इस्लामपूर विवेकानंद प्राथमिक विद्यालयात जॉईन झाले.
अच्छा, तर तुम्ही आता गेली वीस वर्ष शैक्षणिक क्षेत्रात प्राध्यापिका म्हणून कार्यरत आहात, तर तो अनुभव कसा आहे तुमचा?
हा, मी दोन हजार चार ला रुजू झाले. दोन हजार पाच सहा सहा साली मला मुख्याध्यापक पद म्हणून संस्थेने मला दिलं. मग त्यानंतर माझं म्हणजे शाळा आमची कशी विनाअनुदानित होती, अनुदान नव्हतं, कोणत्याही प्रकारचे शासनाकडून अनुदान नव्हतं, पण आम्हाला संस्थेकडून भरपूर म्हणजे साथ मिळाली. संस्थेने भरपूर आम्हाला चांगली मदत म्हणजे मदत केली आणि त्यामुळे आम्ही अनेक मुलांना म्हणजे सहवासात आणलं. म्हणजे त्यांना गोरगरीब मुलांना जे नको ज्या वस्तू मिळत नाहीत त्या वस्तू देण्याचं सहकार्य सुद्धा संस्थेने केलं. म्हणजे पुस्तकं किंवा वह्या, गरजू विद्यार्थ्यांना दप्तर किंवा नेण्याची सोय सुद्धा संस्थेकडून केली. आणि असं तर दहा वर्ष आम्ही म्हणजे बिनपगारी, कोणतेही अनुदान शासनाकडून आम्हाला मिळालं नाही. दोन हजार नऊ साली कायमस्वरूपी निघाला, पण अनुदान दोन हजार बाराला मिळालं. बारा पासून आम्हाला विद्यार्थ्यांना पुस्तकं आणि पोषण आहार मिळायला सुरुवात झाली. पगार आम्हाला चौदा पासूनच मिळाला. तिथून टप्प्यावर शाळा होती. दोन हजार सोळा साली आमची शाळा शंभर टक्के झाली आणि तिथून पुढे सगळ्यांना मग व्यवस्थित पगार मिळायला लागलेला आहे शासनाच्या नियमानुसार.
अच्छा, तर तुम्ही आता सांगितलं की तुम्ही दहा वर्ष बिनपगारी म्हणून काम केलं तिथं, तर तुम्ही बिनपगारी काम करत असताना दहा वर्ष तुमच्या कुटुंबाची साथ तुम्हाला कशी मिळत होती?
कुटुंबाचे साथ एकदम चांगली मिळाली, त्यामुळे तर मी तिथपर्यंत येऊ शकले, कारण मला सपोर्ट होता घरातल्यांचा सगळ्यांचाच, विशेष करून मिस्टरांचा, त्यामुळे तर मी इथपर्यंत येऊ शकले.
अच्छा अच्छा, तर आता शैक्षणिक क्षेत्रापासून वंचित असणारे मुलं, त्यांना तुम्ही त्या म्हणजे शिक्षण दिलं, तर त्याचा अनुभव काय आहे तुम्हाला?
हा, तिथे आजूबाजूची मुलं होती की जे शाळेतच येत नव्हती, का तर त्यांना म्हणजे आवड पण नव्हती आणि पैशाचा पण प्रॉब्लेम असतो, म्हणजे काय वस्तू मिळत नव्हत्या किंवा ड्रेस नव्हता, काय नव्हता. मग त्यांना घरी जाऊन आम्ही बोलवून आणत होतो, सर्वे करत होता आणि त्या मुलांना आम्ही आणण्यासाठी प्रयत्न करत होता. सगळे शिक्षक माझे सहकारी आणि सगळ्यांनी मिळून आम्ही त्या शिक्षणाच्या प्रवाहात मुलांना आणलं आणि संस्थेने सुद्धा आम्हाला साथ दिली. आणि ह्या मुलांना आता ते अक्षरशः मुलं आता सगळी ज्यांनी पंधरा ऑगस्टला सगळे मुलं मोठी, एवढी मोठी झालेली मुलं सुद्धा परत येतात आमच्याकडे संस्थापकांना भेटायला किंवा आम्हा शिक्षकांना भेटायला अजून येतात.
अच्छा, तर तुम्ही मगाशी बोलताना सांगितलं की म्हणजे तुमच्या संस्थेला अनुदान मिळालेलं नव्हतं, तर तुम्ही तुमच्या आताच्या म्हणजे शिक्षण संस्थेला अनुदान मिळण्यासाठी काय म्हणजे काय केलं तुम्ही त्याच्यासाठी?
हा, शिक्षण अनुदान नव्हते. म्हणजे दोन हजार सहा सालापासून म्हणजे औरंगाबाद, पुणे, नागपूर, मुंबई ह्या ठिकाणी आंदोलनं केली. पंधरा पंधरा दिवस जाऊन आम्ही तिथे मोर्चा काढला, मंत्रालयावर मोर्चा काढला, तिथं आझाद मैदानावर मोर्चा काढला, रस्ता रोको केले तिथे जाऊन. आणि म्हणजे मंत्रालयात जाऊन सुद्धा आम्ही तिथे आंदोलन केली आणि त्यांच्याकडून म्हणजे अनुदानासाठी झगडलो. जेलभरो सुद्धा केलं. आम्हाला जेलमध्ये सुद्धा शिक्षकांना टाकले होते, बऱ्याचशा शिक्षकांना त्यावेळेस. आणि त्यावेळी दोन हजार नऊ साली पतंगराव कदमांनी कायम शोध काढला आणि दोन हजार बाराला मूल्यांकन होऊन आम्हाला अनुदान टप्प्यावर मिळालं.
अच्छा, तर तुमचं फॅमिली बॅकग्राऊंड आणि एज्युकेशन बॅकग्राऊंड कसं होतं? म्हणजे तुम्ही हे प्राध्यापिका म्हणजे हे काम करत असता त्याच्या आधी तुम्ही काय करत होता?
नाही, शिक्षण झाले की त्यातच पडले. पण मला आवडच होती की शिक्षकच व्हायचं. पण तरी सुद्धा थोडं म्हणजे नोकरी मिळायच्या अगोदर थोडे दिवस मी शिवणकाम केलं किंवा एम एस सी कोर्स केला.
अच्छा.
म्हणजे शाळेत थोडंफार शिकवायला पण तास वगैरे घ्यायला पण जात होते. पण पहिल्यापासून आवड होती शिक्षणाचीच.
तर तुम्ही प्राध्यापिका म्हणजे शैक्षणिक क्षेत्राच्या व्यतिरिक्त तुमचे आवडते छंद वगैरे काय आहेत?
आहे, शिवणकाम आहे, म्हणजे स्वतःच साडीला वगैरे पिकोफॉल करणे स्वतः स्वतः आणि विणकामाचं सुद्धा आवड आहे. विणायचं सुद्धा भरपूर मला आवडतं.
तुम्ही शैक्षणिक कार्याबरोबरच आणि इतर कोणते उपक्रम राबवता?
शैक्षणिक कार्याबरोबर म्हणजे मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणणेच. मला पण शिक्षण घेण्याची आवडच आहे. मी डीएड झाल्यानंतर सुद्धा नंतर बीएड केले, बीएसएन कोर्स केला आणि एम ए सुद्धा केले. म्हणजे शिक्षणाची आवड आहे मला.
अच्छा. तर आत्ताच्या मुला मुलींना तुम्ही काय संदेश द्याल?
फक्त शिक्षण घेणं गरजेचं आहेच, शिक्षणाशिवाय पर्यायच नाही. पण फक्त शिक्षण घेऊन पण चालणार नाही, त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा अवांतर वाचन किंवा इतर गोष्टी काय आहेत त्या जाणून घेणं आणि त्या पुढे नेणं हे गरजेचं आहे.
एक शिक्षिका म्हणून तुम्ही आत्ताच्या मुला मुलींना काय संदेश द्याल?
हम्म, आता कसं इंग्रजीचं फॅड आलंय, पण इंग्रजीचं फॅड आलं असले तरी सुद्धा आताच्या मुला मुलींनी माझ्या मते की मराठी माध्यमातून शिक्षण घ्यावं. कारण आताच आपल्या मराठी भाषेला आधुनिक दर्जा प्राप्त झालाय, त्यामुळे मराठी शिक्षण घेताना कुठेही मागं राहत नाही. सर्वगुण संपन्न असाच मराठीतला विद्यार्थी राहतोय, त्यामुळे मराठी भाषेतूनच शिक्षण घ्यावं असं मला वाटतं.
तुम्ही ज्या शिक्षण संस्थेमध्ये आता कार्यरत आहात तर तिथे तुम्हाला कसा सपोर्ट मिळतो? म्हणजे शिक्षक असू देत किंवा मुलं शिका, म्हणजे तुम्ही आता प्राध्यापिका म्हणून तिथे काम करता, तर तुम्हाला कसा सपोर्ट मिळतो तिथे?
हा, माझे संस्थापक डॉक्टर कौचाळे सर आणि मॅडम कौचाळे मॅडम ह्या दोघांचा खूप सपोर्ट असतोय. प्रत्येक गोष्टीत आम्हाला मदत पण असते आणि सगळ्या गोष्टीचं सहकार्य पण असते. तसंच म्हणजे कोणतीही गोष्ट अडली तर आम्हाला त्यांचे पाठबळ मिळत असते. तसेच माझे सहकारी शिक्षक आहेत सगळे, त्यांचे सुद्धा आम्ही सगळे सगळ्या गोष्टी एकमेक सहकार्यानेच पार पाडत असते. आणि सगळ्या जे संकट येतील, कोणतेही संकट असो किंवा एखादं काम असो, ते आम्ही सहकार्याने एकत्रित पार पाडत असतो.
या होत्या आजच्या आपल्या न- दुसऱ्या नवदुर्गा आशालता अरविंद पाटील मॅडम. तर त्यांनी त्यांच्या वेळात वेळ काढून आम्ही आमच्या स्टुडिओला तुम्ही भेट दिली, गप्पा मारल्या, त्याबद्दल तुमचे खूप सारे धन्यवाद.
Thank you.